नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. आमदार विक्रमसिंह पाचपुते युवा आयडॉल पुरस्काराने सन्मानित. सरला बेटचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते स्वीकारला सन्मान. राहुरी तालुक्यातील उमरे येथे छत्रपती प्रतिष्ठान आयोजित कार्यक्रमामध्ये छत्रपती पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. प्रसंगी हरिभक्तपरायण रामदास महाराज जाधव यांच्या निर्धार स्मृती ग्रंथाचे प्रकाशन सरला बेटचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांना सरला बेटचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते खासदार निलेश लंके, आमदार शिवाजीराव कर्डिले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत युवा आयडॉल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार पाचपुते यांनी आदरयुक्त प्रतिपादन केले.
संघाचे सदस्य राहिलेले, विधानसभेचे सदस्य राहिलेले ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते साहेब यांचे सुपुत्र आज उमरेगावची आणि पाचपुते परिवाराची खूप जवळीक या ठिकाणी आहे. कैलासवासी भानुदास ढोकणे आपल्या डोक्याच्या मळ्यातील त्यांचा असणारा हा संबंध आणि म्हणून आदरणीय महाराजांना मी विनीत करतो, आदरणीय विक्रम भैया साहेब यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. प्रति एक दोन त्यांच्या वतीनं उपसंपादक पुढारीचे आदरणीय गोरक्षनाथ सिजूल साहेब, छत्रपती प्रतिष्ठानचे सचिव, त्यांच्या वतीनं मी आदरणीय विक्रम भैयांना विनंती करतो की आभार आणि मनोगत दोन्ही बाजूकडे एकाकडे जावं. आदरणीय विक्रम भैया पाचपुते.
छत्रपती प्रतिष्ठान उमरे, मी प्रथमतः प्रतिष्ठानच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. आपण मला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं. ज्यांच्या हस्ते आज आमचा सर्वांचा सन्मान झाला असे हरिभक्तीपरायण महंत रामगिरी महाराज, मंचकावरती उपस्थित माननीय आमदार मोनिकाताई राजळे, मंचकावरती उपस्थित सर्वच पुरस्काराने ज्यांना आपण सर्वांनी सन्मानित केले असे सर्व मान्यवर, कार्यक्रमासाठी आलेले सर्व मान्यवर, मला उशीर झालाय त्याबद्दल मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. कारण महाराज जवळजवळ श्रीगोंद्यावरून इकडे यायला अडीच पावणे तीन तास लागतात आणि थोडे पूर्वी काही नियोजित कार्यक्रम होते त्यामुळे यायला उशीर झाला. आणि आपण बोलल्यानंतर आम्ही काही बोलणं उचित नाही, पण आपण जे काही मार्गदर्शन केलं आणि बोलता बोलता आपण सांगितलं की हे सरकार त्या ठिकाणी आपण स्थिर करण्याच्या दृष्टिकोनातनं, या सरकारला आशीर्वाद देण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्यासारख्या अनेकांचा हातभार या सरकारला नक्कीच कळत नकळत लागलेला आहे आणि याची जाणीव आम्ही सर्वजण जे सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करतोय या सर्वांना नक्कीच आहे. त्यामुळे उद्या सरकारच्या हातून कोणती चूक घडणार नाही, सरकारच्या विरुद्ध तुम्हाला कुठलाही एल्गार करायची वेळ येणार नाही, ही ग्वाही खरं तर मी तुम्हाला या ठिकाणी देतो. तसं वयाने मी लहान आहे, अनुभवाने खूप कमी आहे, त्यामुळे बोलताना कुठे काही चुकत असेल तर आपला अधिकार आहे, अधिकाराने मला आपण नक्कीच शब्दात काही सुधारणा असेल ती करायला सांगा, ती करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण ज्यावेळेस नेतृत्व करण्याची संधी मिळते आणि पक्षाच्या वतीने संधी मिळाल्यानंतर आम्ही ज्यावेळेस त्या विधानभवनामध्ये काम करत असतो, आपण जे काही मुद्दे वक्फ बोर्डच्या माध्यमातून मांडलात नक्कीच हे सत्य होतं, पण हे सत्य कधी कधी काय होतं, दुर्लक्षित केलं जातं. म्हणजे आपल्या भारतामध्ये जसं आपल्याकडे वेगवेगळ्या संस्कृती असतात तशी एक भलती संस्कृती तयार झालेली आहे, म्हणजे ज्याला आपण चलता आहे असं म्हणतो. म्हणजे एखादी गोष्ट दुर्लक्षित करायची आणि ते चालून जात आहे, आणि ज्यावेळेस एखादी गोष्ट दुर्लक्षित होते त्या दुर्लक्षाचा काही ठराविक समाजातले घटक असतात की त्याचा ते गैरफायदा घेतात आणि अशाच पद्धतीने काही कायद्यांचा काही जे कलम आहेत या कलमांचा गैरवापर केला जातो. आणि ही बाब जशी आपण प्रखरपणे मांडला मांडता मांडत आहात महाराज, तशी सरकारच्याही ती सरकारला जाणीव झालेली आहे आणि याचा विचार आम्ही सरकार म्हणून तर करतोच आहोत, पण पक्ष म्हणून सुद्धा भारतीय जनता पार्टीने हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे. आणि आम्ही सर्वजण हा मुद्दा किंवा वक्फ बोर्डचा जो प्रश्न आहे हा लवकरात लवकर कसा मार्गी लागेल, कारण कोणताही कायदा असेल तर तो फक्त राज्यात त्याचा यलगार होऊन चालत नाही किंवा राज्यात विरोध किंवा त्या ठिकाणी राज्यामध्ये बदल करून चालत नाही, ते आपल्याला केंद्रापासून करावे लागतात. त्यामुळे आमचं केंद्रीय नेतृत्व सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींची गांभीर्यपणे विचार करतंय, याची जाणीव याची माहिती महाराज आपल्यापर्यंत नक्कीच पोच करायला मला अभिमान वाटेल. आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला असं वाटत असेल की कोणता प्रश्न मी असेल, आज ताई आहे, किंवा जसं मागे मधल्या काळामध्ये कर्डिले साहेबांनी जो काही प्रश्न आपल्या माध्यमातून मांडला होता त्या प्रश्नाला आवाज उठवला, तसं वेळोवेळी आपण सूचना करा, आपला तो अधिकार आहे, त्या अधिकार वाणीतनं आपण सांगत चला, ते आम्ही कडेला घेऊन जायचा प्रयत्न करू, एवढी आपण सर्वांना ग्वाही देतो. परत एकदा आपण सर्वजण उपस्थित राहिलात. खरं तर तसं पाहिलं तर मला सन्मान करायला बोलवलं आणि त्याचबरोबर तुम्ही आभाराची जबाबदारी टाकली, त्यामुळे सर्वच प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी आलेल्या सर्व मान्यवरांचं, म्हणजे माझ्या सहित सर्वच जे ज्यांना ज्यांना आपण या ठिकाणी काय म्हणणार सन्मानित केलं अशा सर्व मान्यवरांचं, उपस्थितांचं आणि आलेल्या सर्व ग्रामस्थांचं, आमच्या माता भगिनींचं, सर्वांचा मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news shrigonda.